मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वायफळेच्या मंडळ अधिकारी वैशाली वाले लाचलुचपतच्या जाळ्यात सात हजारांची लाच घेताना रंगेहात पकडले. नोंद घालण्यासाठी मागितली होती लाच, एक खासगी इसम ही ताब्यात. तासगाव तालुक्यातील वायफळे येथील मंडळ अधिकारी वैशाली प्रवीण वाले यांना सात हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडलंय. वाले यांनी बस्तवडे येथील एका व्यक्तीची नोंद घालण्यासाठी दहा हजार रुपयांची नोंद मागी मागणी केली होती. दरम्यान तडजोडीनंतर सात हजार रुपये देण्याचं ठरलं होतं. हे पैसे घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज त्यांना रंगेहात पकडले. त्यांच्यासोबत बस्तवडे येथील एका खासगी इसमालाही ताब्यात घेण्यात आलं आहे. वायफळे येथील मंडल अधिकारी म्हणून रुजू झाल्यापासून वैशाली वाले यांच्याबाबत रोज अनेक तक्रारी येत होत्या. पैसे दिल्याशिवाय नोंद केली जात नव्हती. अनेक सामान्य लोक वाले यांच्या या छळाला कंटाळले होते. वायफळे येथील तलाठी कार्यालयासह मंडळातील इतर तलाठी कार्यालयात पैसे दिल्याशिवाय कामच होत नव्हते. बारीक सारीक कामासाठी पैशाची मागणी केली जात होती. त्यामुळे सामान्य लोकांची आर्थिक लुबाडणूक होत होती. या प्रकरणी मंडळ अधिकारी वाले यांनी काही लोकप्रतिनिधींनाही सूचना केल्या होत्या. सामान्य लोकांची कामं तातडीनं करा, लोकांना आर्थिक भुर्दंड लावू नका, अनावश्यक पैसे घेऊन त्यांची लुबाडणूक करू नका, अशा सूचना वेळोवेळी देण्यात आल्या होत्या. मात्र वैशाली वाले यांच्या कारभारात कसलीही सुधारणा होत नव्हती. पैसे दिल्याशिवाय त्या कोणत्याही कामाला हात लावत नव्हत्या, एकाही कागदावर सही करत नव्हत्या, अशा तक्रारी होत्या. त्यांच्या कारभाराला सामान्य लोक अक्षरशः कंटाळले होते. दरम्यान बस्तवडे येथील एका व्यक्तीच्या व्यवहाराची नोंद घालण्यासाठी वाले यांनी दहा हजार रुपयांची लाच मागितली होती. संबंधित व्यक्तीने इतक्या पैशाची जुळणी होणार नाही असं सांगितले होते. दरम्यान चर्चेनंतर सात हजार रुपये देण्याचं ठरलं. यानंतर संबंधित तक्रारदारानं आपली येथील लाचलुचपत सांगली इथं प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधला. वाले यांच्या विरोधात रीतसर तक्रार दिली. तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं वाले यांच्या विरोधात वायफळे इथं सापळा लावला. तक्रारदाराला पैसे घेऊन वाले यांच्याकडे पाठवण्यात आले. यावेळी वाले यांनी संबंधित कामासाठी सात हजार रुपये मागितले व घेतले. यावेळी सापळा लावून थांबलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं वाले यांना रंगेहात पकडले. वाले यांच्यासह एका खाजगी व्यक्तीलाही ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्यावर तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.